मित्रांनो मी सागर चोपडे आज आपलं स्वागत आहे सेव सॉईल सेव फार्मर या मिशनमध्ये आज आपण आलेलो आहे वांगी तालुका येतो उत्तर सोलापूर जिल्हा येतो सोलापूर तर हा जो काय प्लॉट आहे हा भेंडीचा प्लॉट आहे आणि भेंडीचा प्लॉट हा शेरत खराडे या सरांचा आहे तर आपण त्यांच्याकडून समजून घेऊ हो, की आठ दिवसापूर्वी आपली काही प्रोडक्ट त्यांना मिळाली होती त्यांच्यापर्यंत पोचली होती त्यांनी वापरली आणि त्याच्यामध्ये जर का बघायला गेलं तर खालनं सॉइल केअर सैनिष्टिक वरण संक बुष्ट आणि सुपर स्ट्रायकर दिलं होतं तर त्यांना काय रिझल्ट आलाय कसा रिझल्ट आलाय ते आपण समजून घेऊ सर नमस्कार काय अनुभव आहे तुमचा जेणेकरून आठ दिवसापूर्वी तुम्ही वापरली होती प्रोडक्ट आणि त्याच्यामध्ये प्रोडक्ट वापरायच्या आधी एवढा माल बी नव्हता भेंडीला मवा जास्त होता रोगराच्या नंतर शंभर टक्के फरक पडलाय शंभर टक्के फरक पडला आणि फुटव्याला पण फरक पडलाय फुलं बी जास्त लागतात हा माल बी तुटतो शंभर किलो पर्यंत पहिला तीस किलो तीस बत्तीस किलो म्हणजे सत्तर किलोनी वाढलाय तर पंच्याहत्तर माल वाढलाय आठ दिवसामध्ये हा बरं तर तुमचं एक चा बेचाळीस रुपयाची औषध घेतली बर त्याच्या आधी मी एक प्रायव्हेट मध्ये एक सात आठ हजार रुपये वापरलो पण त्याचा काय फरक नाही बर आपला फरक आहे हा तुमच्या औषधाचा फरक आहे बर पहिलं तुम्ही जसं म्हणताय की सत्तर पंच्याहत्तर किलोनी ॲव्हरेज वाढले दुसरी गोष्ट मवा कमी झालेला आहे जसं की ही फुलं आता दिसते ती फुडलेली पहिली दिसत होती का फुटो आपण चांगला वाढलेला आहे मुळ्या चांगल्या चालायला लागलेल्या आहेत जे पहिले ते अपटेक करायला लागले टोटली बरं ठीक आहे तुम्ही समाधान हो आहे लोकांनी वापरलं पाहिजे का नाही जसं की तुम्ही वापरले चांगला आहे प्रॉडक्ट ओके ओके